नमस्कार मंडळी, तर आज आपण आपण चपातीसाठी जे कणिक भिजवतो ते उरलेलं जे कणिक आहे त्यापासून अगदी सुमधुर असा पदार्थ बनवणार आहोत. अगदी पटकन तयार होणारा आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी चपातीसाठी जे कणिक भिजवलेलं आहे तेच घेतलं आहे. चपात्या करून जे कणिक उरलेलं असतं तेही तुम्ही वापरू शकतात. तर हे कणिक अगदी व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याचे अगदी छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. आपण पुरीसाठी बनवतो तसेच छोटे छोटे करायचे आहेत. तर इथे आता सर्व मी गोळे करून घेतले पेढ्याच्या आकाराचे. त्यानंतर आता कोरडं कणिक लावून छान एकसारख्या अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. खूप जास्त जाडही नाही ठेवायच्या आणि खूप पातळही नाही. तर इथे आता puri लाटून घेतली आहे, तुम्ही बघू शकता इतपत जाडसर ठेवायची आहे. तर इथे आता सर्व पिठाच्या एकदाच पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर इथे सर्व पुऱ्या लाटून झाल्या आहेत. थोडं थोडं कोरडं कणिक लावलं की पुऱ्या एकमेकांना चिकटत नाही. त्यानंतर एका साईडला पाणी तापायला ठेवलेलं होतं. पाणी अगदी छान असं उकळतंय. उकळत्या पाण्यातच आपल्याला या एक एक पुऱ्या सोडून घ्यायच्या आहेत आणि छान उकडून घ्यायच्या आहेत. तर इथे आता puri टाकल्यावर जेव्हा आपण टाकतो ती तळाशी जाते आणि एक साईड उकडून झाली की ती पाण्याच्या वरती तरंगते. puri पाण्याच्या वरती तरंगायला लागली की तिची साईड चेंज करून द्यायची आहे. आणि अशा प्रकारे आता दोन ते तीन मिनिट ही puri अगदी छान अशी उकडून घ्यायची आहे. तर दोन ते तीन मिनिटांनंतर मी आता पाण्यातून काढून घेतली आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे जेणेकरून पुऱ्या अगदी पटापट उकडल्या जातील. तर सर्व पुऱ्या उकडून झाल्या आहेत आणि व्यवस्थित गार करून घेतल्या आहेत. त्यानंतर इथे एक डिश घेतली आहे आणि उकडून गार करून घेतलेली जी puri आहे ती अशा प्रकारे रोल करून घ्यायची. हवं तर तुम्ही रोल न करताही कट करू शकतात. तर इथे आता रोल अगदी छान असा करून घेतला आहे मी आणि त्यानंतर अगदी बारीक बारीक अशा स्ट्रीप कापून घ्यायच्या त्याच्या. puri ओलसर असल्यामुळे ती थोडी चिकटते. तर इथे आता अगदी छान अशी कापून घेतली आहे मी. त्यानंतर हे जे रोल आहेत ते अशा प्रकारे मोकळे करून घ्यायचे आहेत. म्हणून मी सुरुवातीला सांगितलं की तुम्ही हवं तर पुरेही कट करू शकतात सरळ ठेवून, रोल न करता. तर इथे आता मी सर्व जे गोल रोल कापून घेतलेत ते अगदी व्यवस्थित असे मोकळे करून घेते आणि त्यानंतर राहिलेल्या सर्व पुऱ्या अशा प्रकारेच कट करून घ्यायच्या आहेत. आणि या ज्या लांब स्ट्रीप आहेत त्या तुम्ही छोट्या छोट्याही करू शकतात किंवा तशाही ठेवल्या तरी चालतं. तर इथे मी थोड्या छोट्या छोट्या आकारात या स्ट्रीप कापून घेतल्या आहेत. आणि त्यानंतर आता एका साईडला कढई तापायला ठेवून त्यामध्ये एक ते दोन चमचे तूप टाकून घेतलं आहे. तूप अगदी व्यवस्थित वितळलं की कढईमध्ये थोडंसं पसरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपण ज्या पुऱ्या कट करून घेतल्या आहेत ते या तुपामध्ये टाकून घ्यायच्या आहेत.
तुम्ही कितपत प्रमाणात हा पदार्थ बनवतात त्या प्रमाणात पुऱ्या कमी किंवा जास्त करू शकतात. आणि आता या कट करून घेतलेल्या पुऱ्या तीन ते चार मिनिट तुपावर अगदी छान अशा परतून घ्यायच्या आहेत. अगदी छान असा कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायच्या आहेत. कढईला थोडं चिकटलं तरी काही हरकत नाही. पुढे यापासून अगदी सुंदर असा पदार्थ तयार होणार आहे. तर इथे तीन ते चार मिनिट मी या स्ट्रीप अगदी छान अशा परतून घेतल्या आहेत. थोडा रंग बदललेला आहे आणि त्या मी आता काढून घेतल्या आहेत. त्यानंतर परत त्याच कढईत दोन ते तीन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. तूप अगदी व्यवस्थित गरम झालं की इथे आता सात ते आठ काजू, सात ते आठ बदाम मी बारीक खलबत्त्यामध्ये कुटून घेतले. ते बारीक केलेले काजू बदाम टाकून घेतले. दोन ते तीन चमचे खोबऱ्याचा किस टाकून घेतला आहे. सुक्या खोबऱ्याचाच किस आहे. आणि थोडासा रंग चेंज होईपर्यंत हे सर्व भाजून घेतलं आहे. यामुळे हा पदार्थ अगदी छान लागतो. आणि त्यानंतर आता त्यामध्ये दोन कप भरून दूध टाकून घेतलं आहे. गरम दुधाचाही तुम्ही वापर करू शकतात. तर दूध टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर तीन ते चार चमचे साखर टाकून घेतली आहे. साखर तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. तर व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आणि आता या दुधाला अगदी छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. तर दुधाला छान उकळी आली आहे आणि त्यानंतर आता त्यामध्ये आपण तुपामध्ये परतून घेतलेल्या पुरीच्या स्ट्रीप टाकून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि चार ते पाच मिनिट अगदी छान असं हे शिजवून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेतलं चिमूटभर. सात ते आठ केशरच्या काड्याही टाकून घेतल्या आहेत. तुमच्याकडे केशर असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल. व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर अगदी छान अशी ही खीर आता उकळून घ्यायची आहे. तुम्ही गव्हाची खीर खाल्ली असेल, तांदळाची खीर खाल्ली असेल, भाताची खीर खाल्ली असेल, पण अशा प्रकारे गव्हाच्या पिठापासून खीर तुम्ही अजूनही खाल्लेली नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि सगळ्यात शेवटी आता वेलची पावडर टाकून घेतली आहे. वेलची पावडर सगळ्यात शेवटी टाकायची आहे, यामुळे खिरीला छान टेस्ट येते. व्यवस्थित मिक्स करून घेतली तर गरमागरम अशी पाण्यातल्या पुऱ्यांपासून टेस्टी अशी खीर तयार झाली आहे. तर तुम्ही जर डाएट करत असाल किंवा लहान मुलं दुसऱ्या प्रकारची खीर खात नसतील तर ही खीर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, बघा तुम्हाला नक्कीच आवडेल.